इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं सुळकुड पाणी योजना मंजूर केली, मात्र नदीकाठच्या गावांच्या विरोधामुळे त्याचं प्रत्यक्ष काम सुरू झालेलं नाही. शहराचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत असताना शासनाचं योजनेकडे दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ आज सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं इचलकरंजीतील गांधी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार, खासदार, मंत्री यांच्यासह शासनाच्या विरोधात घोषणाबाजी, शंखध्वनी करण्यात आला. तासभर सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली होती. इचलकरंजीला पाणीपुरवठा करणारी पंचगंगा नदी प्रदूषित असून कृष्णा योजनेतून पुरेसा पाणीपुरवठा होत नाही. त्यामुळे शहराची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं दूधगंगा सुळकुड पाणी योजना मंजूर केली. मात्र विरोधामुळे या योजनेचं प्रत्यक्ष काम सुरू होत नसल्यानं जनतेतून असंतोष व्यक्त होतोय. त्यातूनच सुळकुड पाणी योजना कृती समिती उदयाला आली. या समितीच्या माध्यमातून विविध आंदोलनं करूनही योजनेची अंमलबजावणी होत नसल्यानं आम्ही सावित्रीच्या लेकी या महिला संघटनेच्या सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे आणि ज्योत्स्ना भिसे यांनी गांधी पुतळा चौकात आमरण उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाकडे लोकप्रतिनिधी आणि शासनाचंही दुर्लक्ष झाल्यानं आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कृती समितीच्या वतीनं गांधी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी आमदार, खासदार, मंत्री आणि शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी, शंखध्वनी करत परिसर दणाणून सोडला. तर सुळकुड योजनेचं प्रत्यक्ष काम सुरू होईपर्यंत हे आंदोलन मागं घेणार नाही असा निर्धार यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी व्यक्त केला.
योजना मंजूर झालेली आहे, तिची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही इथून मागं घेणार नाही असा आमच्या चौघींचा निर्धार आहे.
आम्ही कुठलंही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही, कुठलाही आम्ही राजकीय विषय नाही, आम्ही एक सामाजिक संघटना आहे. संपूर्ण इचलकरंजीतल्या महिलांच्यासाठी, पुढील पिढीसाठी आम्हाला स्वच्छ सुरळीत पाणी येणं गरजेचं आहे. जोपर्यंत अंमलबजावणी आता होत नाहीये तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार. हे जे उपोषण आहे, आमरण आहे, हे मी मागे घेणार नाही आहे. याच्यात आमचा बळी गेला तरी चालेल.
पाणी मागणीबाबत विविध मजकुराचे फलक आणि रिकाम्या घागरी घेऊन महिला या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी सर्वच राजकीय पक्ष, संघटनांच्या प्रमुखांनी लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या दुर्लक्षाबाबत संताप व्यक्त केला. या आंदोलनामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली होती. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.